Bigg Boss Marathi season पाचचा पहिला एपिसोड म्हणजे पहिला दिवस हा संपलेला आहे आणि त्याच्यावरच थोडीशी जहरीली टीका करायचा प्रयत्न मी करणार आहे, कारण की मला एक गोष्ट खूप जास्त खटकलेली आहे, ती म्हणजे हा जो बिग बॉसचा सीझन आहे ना यंदाचा बिग बॉस मराठी सीझन पाच, हा जरा जास्तच फास्ट आहे किंवा खूपच स्लो आहे किंवा खूपच कमी टायमाचा आहे, अशा प्रकारच्या काहीतरी गोष्टी चालू आहेत तिथे. कारण की पहिलाच दिवस तिकडे बिग बॉसचा झाला, तिकडे खूप काही काही गोष्टी ह्या करण्यात आल्या. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट माझा हा आहे की बिग बॉस मराठी सीझन पाचचे जे मेकर्स आहेत ना, त्यांनी त्यांना नेमकं करायचे तरी काय आहे हेच मला कळत नाही. कारण की आजचा एपिसोड जर तुम्ही बघितला ना तर नऊ वाजता सुरू झाला एपिसोड, संपला परफेक्ट दहा वाजता. फक्त एक तास हा एपिसोड होता, त्याच्यामध्ये पण दहा ते पंधरा मिनिटं ॲड लागलेल्या होत्या. आणि ह्या ॲड हा एवढूसा एपिसोड चाळीस पन्नास मिनिटाचा काय करायचे मला एक गोष्ट कळली नाही. गेल्या वेळेसचे ते सगळे जे काही सीझन झालेले आहेत ते सगळे दीड दीड तासाचे एपिसोड्स होते आणि यावेळेस पूर्णपणे एक एक तासाचे एपिसोड्स करायचा प्रयत्न करतायत हे लोक, मला एक समजलं नाही. आणि हे एक अजून एक गोष्ट वाईट मला ही वाटली की बिग बॉस मराठीचा हा पाचवा सीझन संपला ना टीव्हीवर कलर्सवर दहा वाजता परत हा जो एपिसोड झालेला आहे ना तो एपिसोड परत लागलाय त्या ठिकाणी. म्हणजे मला एक ह्यांचे लॉजिक कळालेलं नाही. एक तर तुम्ही दहा म्हणजे एकच तास ठेवलाय हा एपिसोड आणि त्यामध्ये पण दहा ते पंधरा मिनिटं तुम्ही ॲड आहेत, पुन्हा हा एपिसोड संपल्यानंतर तोच एपिसोड परत दहा वाजता तुम्ही लावताय, मग पुन्हा अकरा वाजेपर्यंत तुमचं ते चालणार, मग तुम्ही नऊ ते अकरा तुमचा एपिसोड चालू ठेवा ना. तुम्हाला मला असं वाटतंय की ह्यांचं जर हे असं चालू राहिलं ना तर हा सीझन शंभर दिवसाचा तर असेल, पण तो आपल्याला दोनशे दिवस दिसेल टीव्हीवर. कारण की एका एका दिवसाचं शूटिंग हे म्हणजे एका एक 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 जो दिवस तिकडे घरामध्ये चाललेला आहे तो दिवस हा आपल्याला दोन दोन दिवस दाखवत आहे, दोन एपिसोड त्याचे बनवतायत. मग कसं होणार आहे यांचं एक मला गोष्ट कळलेली नाहीये. बिग बॉसचे मेकर जर तुम्ही ही व्हिडिओ बघत असाल ना, पहिलाच हा एपिसोड आहे आजचा, तर तुम्ही कृपया करून ही नोंद घ्यावी की लवकरात लवकर ह्याचं जे टायमिंग आहे ना, म्हणजे जे एक तास आहे ना ते एक तासाच्या ऐवजी पुढं करा, अजून थोड्याशा ॲड ब्रेक थोडासा छोटा करा, कारण की ॲड ब्रेक खूपच जास्त मोठा होतोय आणि एपिसोडची लेंथ खूप छोटी होते. अशा सगळ्या प्रॉब्लेम तिकडे झालेला आहे. तर हीच माझी टीका आहे बिग बॉसच्या मेकर्सला की यार या अशा प्रकारच्या गोष्टी करू नका. आताच नवीन नवीन सीझन चालू झालेला आहे, पहिल्याच सुरुवातीला लोकांना असं त्यात काय होतं त्याला असं वाईट वाटून देऊ नका, कारण की एकतर आतुरतेने दोन वर्ष माणसं थांबलेले आहेत आणि त्यानंतर तुम्ही एक शो आणताय, तो आणताय तर आणताय तो आणताय किती वेळ, फक्त चाळीस ते पन्नास मिनिटासाठी. तर हे खूप चुकीचं आहे. तुम्ही जर ही व्हिडिओ बघत असाल तर नक्की ह्याच्यावर काही ना काही तुमची ॲक्शन घ्या, तुमची ॲक्शन घेणं खूप जास्त गरजेचं आहे. मित्रांनो तुमचं काय मत आहे ते नक्की मला सांगा आणि तुम्ही माझ्या मताला सहमत असाल तर नक्की कमेंट करून हो सांगा. आणि जास्तीत जास्त वेळेस आपल्याला काय कलर्सच्या टीमला तुम्हाला मेसेज करायचे ना बिंदास करा, काय घाबरायचं नाही, कारण की दोन वर्ष आपण थांबलेलो आहेत आणि हा शो आपल्या प्रेक्षकांसाठी आहे. प्रेक्षकांना जे वाटेल ते त्यांना करणं गरजेचं आहे. तर नक्की कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.